नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 जानेवारी 2024 म्हणजे नवीन वर्षातील पहिला दिवस. नवीन वर्ष म्हटलं की नवीन आशा, नवीन आनंद, नवीन इच्छा या आपल्या मनामध्ये असतातच. आपल्याला असं वाटतं की नवीन वर्ष हे माझ्यासाठी खूप चांगलं जावं, नवीन वर्षामध्ये माझी खूप प्रगती व्हावी अशी प्रत्येकाला वाटत असतं. नवीन वर्षात आपण आणि आपल्या कुटुंबाची खूप प्रगती व्हावी आणि आनंद मिळावा असं प्रत्येक व्यक्तीची इच्छासुद्धा असते. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या कुटुंबावरती वर्षभर राहो. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेकजण आपल्या मित्रांना आणि आपल्या नातेवाईकांना आयुष्यात प्रगती, आनंद आणि शांती मिळो अशी शुभेच्छासुद्धा देत असतात. त्याचबरोबर काही लोक धार्मिक स्थळावर जाऊन म्हणजेच मंदिरामध्ये जाऊन पूजासुद्धा करतात किंवा काहीतरी संकल्प करून दिवसाची सुरुवात जी आहे तिथे करत असतात. असं म्हटलं जातं की जर नवीन वर्षाचा पहिला दिवस हा चांगल्या पद्धतीने जर सुरू केला तर संपूर्ण वर्ष हे चांगलं जातं. म्हणून आपल्याला या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती खूप चांगली करायची आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, जेणेकरून आपण वर्षभर लवकर उठण्याचा प्रयत्न करू. यामुळे सकाळी उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करा, स्वच्छ आंघोळ करा, आपल्या देवघरातली पूजा करा. त्याचबरोबर उद्या एक नारळ घेऊन हनुमानाच्या मंदिरामध्ये आवर्जून जा. हनुमानाला संकटमोचक, संकट दूर करणाऱ्या देवता मानले जातात. यामुळे त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ तुम्ही आवर्जून घेऊन जा. त्याचबरोबर उद्या somvar आहे तर शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन करू शकतात. या दिवशी आपल्याला चुकूनही भांडणे करायची नाहीत. त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा क्लेश करायचा नाही, कुणाशी खोटं बोलू नका. अगदी चांगल्या गोष्टीने या नवीन वर्षाची आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती, आपल्या घरावरती राहील आणि यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. नवीन वर्ष हे आपल्यासाठी खूप चांगलं जाईल. यासाठी मी अगदी छोटे छोटे उपाय तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पहिला उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला somvar आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असेल त्या शिवलिंगावरती आपल्याला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जे अभिषेक केलेलं पाणी जे आहे ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे.
जेणेकरून भोलेनाथाचा वास जो आहे तो आपल्या घरामध्ये कायम राहील, घरातली नकारात्मक शक्ती ही दूर होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहील आणि पैसा येऊ लागेल. तर हा एक उपाय सुद्धा आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, दुसरा उपाय आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि या कुंकवाने लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती आपल्या प्रवेशद्वारावरती आपल्याला काढायचे आहेत. बाहेर सुद्धा तुम्ही रांगोळी म्हणून लक्ष्मीचे पावलं काढू शकतात. त्याचबरोबर एक स्वस्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला काढायचं आहे. असं केल्याने वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहते आणि आपल्या घरामध्ये नेहमी बरकत राहते. यासोबतच तुम्हाला तुमच्या इच्छाशक्तीनुसार छोटीशी गोष्ट का होईना आवर्जून दान करायचे आहे. मग त्यामुळे तुम्ही थोडेसे पैसे दान करू शकतात गरीब व्यक्तीला, किंवा दूध, दही, तूप, साखर किंवा पांढरे कपडे, शंख यासारख्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. असं केल्याने तुमच्यावर वर्षभर माता लक्ष्मीचा हा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची कमतरता ही भासणार नाही. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, एक दिवा तुम्हाला उद्या संध्याकाळी लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून काढा. त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावा. 2 वातींची एक वात लांब वात बनवायची. यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि हे दिवा जो आहे हा दिवा तुम्हाला केळीच्या झाडाजवळ लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्ही जप केला तरीही चालेल, किंवा तुम्हाला इतर कुठला मंत्र येत असेल त्या मंत्रास तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय तुम्ही वर्षाच्या पहिल्या दिवशी जर केला तर यामुळे आपल्या कुंडलीत बृहस्पती हा बलवान होईल आणि तुम्हाला धन, सुख आणि करिअरमध्ये तुम्हाला लाभच लाभ होईल. यामुळे तुम्ही संध्याकाळी केळीच्या झाडाजवळ एक दिवा हा आवर्जून लावा. त्याचबरोबर बघा, जीवनातील कोणतेही उपासना किंवा कार्य गुरु आणि पालकांच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होत नाही. तर पहा, आपल्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोणतेही कार्य करण्यापूर्वी किंवा कोणतेही काम आपल्याला करायला जायच्या अगोदर आपल्याला आईवडिलांचा आणि गुरूंचा आशीर्वाद हा घ्यायला विसरायचं नाही. आईवडिलांच्या पाया पडायचं आहे आणि आपले गुरु जसे की आता स्वामी समर्थ आहेत तर हे सुद्धा तुमचे गुरु असू शकतात, यांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला घ्यायला विसरायचा नाही. आणि यानंतरच आपल्याला कोणतीही महत्त्वाची कामं किंवा महत्त्वाच्या गोष्टी या करायला जायच्या आहे. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते आणि कधीही आपल्याला पैशाची कमतरता ही भासत नाही.
तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 2 ते 3 छोटे छोटे उपाय जे आहेत हे तुम्हाला आवर्जून करायचे आहेत आणि असा एक दिवासुद्धा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. आता ज्यांच्या घरी केळीचं झाड नाही तर बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली लावा. बेलाचंही झाड नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळस ही प्रत्येकाच्या घरी असते तर असा दिवा तुम्ही तुळशीपाशी सुद्धा लावू शकतात. परंतु ज्यांच्या घरी केळीचं झाड आहे, घराजवळ आहे तर त्यांनी तिथे लावा. ज्यांच्या इथे नाही त्यांनी बेलाच्या झाडाखाली किंवा तुळशी झाडापाशी किंवा शमीचं झाड असतं तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकतात. परंतु आवर्जून हा दिवा माता लक्ष्मीची कृपा ही वर्षभर टिकून राहण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी असा एक दिवा हा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.